दगडी ढोंड्यात जाळी झुडपातला चला गो. घालको बोलको काट्या गोट्यात जाली दुर्भाता कलकिशा बेटात चला गो चला गो. घालकोय घोलकोय दगडी रोड्यात जाळी झुडपातला चला गो.
काट्यात ना गोट्यात ना चला गो चला गो चला गो. कालकाय गोलकाय काट्यात ना गोट्यात ही गोट्या.
काट्यातून कुट्यातून चला गो चला गो. चला तर मित्रांनो, नदीवरती आपण आता जात आहोत आणि ही कोकणातली एक परंपरा आहे. एका शिंपीमध्ये अ, दिवा पेटवून आणि अ, आपल्या दारची भाजी बनवून आणि एक भाकरी थोडीशी एका पानावर घेऊन नदीवरती सोडायला जा- जायला लागतो दरवर्षातनं एकदा. हा बघा मित्रांनो, पाण्यामध्ये सोडलेले आहेत.
माझी गेली ना पेटत.
हे बघा कशा मित्रांनो जातात पाण्यामध्ये पेटत.
माझी पेटत जातय.
माझी पण जात आहे.
गेली फक्त आमच्याच गेल्या दोन.
झाली झाली. ती बघा तिकडे एक दिवा पेटत जात आहे.
आपल्या दोन गेल्या.
काय गोल काय काट्या कुठे चला रे, चला बघूया कुठपर्यंत जात. अरे इथंच झाली ती, जाल बाहेर.
हे
गेली गेली गेली
त्यांच्या नशिबाने तेवढी ते गोल दर्याला हे असले त्यांना तेव्हा ते त्या.
गेली रे गेली.
चल पुढे.
ही बघा एक झाली. ती बघ गेली पूर्ण खाली. बाबा आता सोडत आहेत शिंपी.
आमच्या मागणार होती नाही भेटली.
गेलाय गेलाय, डुबली पाण्यामध्ये. हे गेले दोन गेला. रांगेत तीन तीन जात आहेत. एक डुबाकली मध्ये.
पाणी पाणी.
ती एक पूर्ण खाली गेली, खोक्यामध्ये टाकली तिला. ती पूर्ण खाली घेऊन गेला खोका ती.